जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाच्या जाळ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट अडकत गेला. त्याचाच फायदा घेत भारतीय जनता पक्षाने सरकार स्थापन केले आणि पक्षही फोडला. इतकंच नव्हे तर ज्या अजित पवारांवरती सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप केला, ज्यांच्या विरुद्ध बैलगाड्यांमध्ये पुरावे नेले, त्याच अजित पवारांना उपमुख्यमंत्री बसवण्यात आणि देवेंद्र फडणवीस यांनाही मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री करण्यात भारतीय जनता पक्षाने डाव खेळला आणि शिवसेनेचे दोन तुकडे केले. ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीमधून शिवसेना वाढीसाठी संघर्ष केला, त्याच शिंदे गटाने आता संपूर्ण शिवसेना नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या दावणीला बांधल्यासारखी शिवसेना वागते. कारणही तसेच आहे. शिवसेनेचे तिकीट आम्हीच असली शिवसेना म्हणणाऱ्यांना भारतीय जनता पक्षाकडून परवानगी घेतल्याशिवाय तिकीट वाटप करता येत नाही. ज्या खासदारांनी आपलं राजकीय करिअर पणाला लावलं, त्यांच्या विरोधात गेले, बाळासाहेब ठाकरे यांची आणि उद्धव ठाकरेंची साथ सोडली, त्यांनाही तिकीट गमवावं लागलं आणि राजकीय करिअर संपवावं लागलं. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी कोकणात शिवसेना वाढवली, त्याच कोकणातून आज राणे यांनी भारतीय जनता पक्षाच्या कृपेने शिंदेगटाने शिवसेना संपवण्याचा घाट घातला आहे. या ठिकाणची हक्काची जागा बऱ्याच गेलेल्या आहे. कल्याण मुलांची जागा वाचवणे आणि ठाण्याची बालेकिल्ला वाचवण्यासाठी नाशिक, त्याचनंतर शिरूर अशा असंख्य जागा गमावून शिंदेगटाचा पराभव झालेला आहे.